एक मोदी साहेबांचं भाषण मी ऐकलं, त्याने सांगितलं की अडानी आणि अंबानी या दोघांच्याकडून यांनी किती पैसे घेतलेले आहेत, म्हणजे कुणी राहुल गांधींनी, आणि टेम्पो भरून यांना पैसे गेलेले आहेत आणि हे काळं धन हे काँग्रेसने राहुल गांधींनी या दोघांच्याकडून घेतलेलं आहे असा त्यांनी आरोप केला. एक मागचा दहा वर्षाचा इतिहास बघितला तर ह्या दोघांची नावं जगातल्या श्रीमंत लोकांच्यात आहेत. पहिले पन्नास नावं काढली तरी हे दोघं त्यात आहेत, पहिले दहा काढले तरी हे दोघं त्यात आहेत. आणि ती दोघं श्रीमंत होण्याचे त्यांचे कष्ट, त्यांचं कर्तबगारी असेल, पण भारतामध्ये मोदी आल्यानंतर जेवढी बंदरं भारताच्या समुद्र किनाऱ्याला आहेत ती सगळी यांनाच, जेवढी विमानतळं झाली ती सगळी यांनाच, त्याच्या आधी झाली असतील तर तेही दबाव आणून त्यांच्याकडून घेऊन यांनाच. या देशातली रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट असो, तुम्ही म्हणाल ते कॉन्ट्रॅक्ट हे ठराविक लोकांना देण्याचं पाप हे मागच्या पाच दहा वर्षात झालं. आणि म्हणून श्रीमंती यांची झाली, देश गरीबच राहिला आणि ही खंत भारतातल्या जनतेला आहे. पण शेवटी पाणी जसं वाढायला लागतं तसं माकडीन आपल्या पिल्लाला पायाखाली घेते, आपण सगळ्यांना हे माहिती आहे. तसं आता मोदी साहेबांनी अडाणी आणि अंबानीच्या डोक्यावर पाय ठेवलेला आहे, कारण पाणी वाढायला लागले, लोकांना कळायला लागले ह्या दोघांचंच सरकार आहे, ह्या दोघांचंच होतं. आणि मग लोकांची टीका होते आणि लोक आता मतं देत नाहीत. या जाणीवेने आज अचानक सगळ्या देशाला आश्चर्य वाटेल अशी त्यांनी दिशा बदलली.